Kala Darpan News.
खलनायक सिने अभिनेता गोपाल वानखेडे साकारणार अजगर अलीची जबरदस्त भूमिका खाकी लय भारी चित्रपटात. कवी सरकार इंगळी. दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांचा आगामी मराठी चित्रपट खाकी लय भारी या मराठी चित्रपटामध्ये नुकतीच अभिनेता गोपाल वानखडे यांची निवड करण्यात आली आहे. श्री उद्धव फंगाड सर, दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांनी निवड केली आहे. दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांच्या देशभक्तीवर आधारित असलेला खाकी लय भारी म्हणजेच देशाच्या दुश्मनासाठी लय डेंजर या मराठी चित्रपटाच्या बेस्ट खलनायकच्या शोधात असताना त्यांना अभिनेता गोपाल वानखडे यांच्या स्वरूपात जबरदस्त खलनायकची भूमिका करणारा अभिनेता अखेर सापडला आहे. अभिनेता गोपाल वानखडे यांना अजगर अलीच्या भूमिकेत आपल्या अभिनयाचा शिक्का आणि जबरदस्त छाप सोडणार आहे, यात शंकाच नाही. भले ही भूमिका छोटी असो किंवा मोठी, परंतु ती मोठ्या ताकदीने निभावणार असल्याचे वानखेडे यांच्याकडून सांगण्यात आले आहे. ज्या ज्या मराठी चित्रपटात खतरनाक, खुंखार, तगडा, जबरदस्त विलन खलनायक आपल्यासमोर येतो तेव्हाच चित्रपटाची स्टोरीचा विटेज वाढतो आणि प्रेक्षकांच्या मनामध्ये एक भय, हे भयानक क्रूरता निर्माण होते. अशी भूमिका करणारे कलाकार अगदी निराळेच असतात, जे की अशा कलाकारांमध्ये अभिनयाची गुणसंपन्नता असते. अशीच भूमिका सिने अभिनेते गोपाल वानखडे यांच्याकडे चालून आली आहे. ही भूमिका म्हणजेच देशद्रोहीची असून यामध्ये अजगर अलीच्या भूमिकेमध्ये गोपाल वानखडे हे रंग भरणार आहेत. निर्माते दिग्दर्शक पांडुरंग गोरे यांनी सांगितले आहे की ही भूमिका अजगर अलीची मराठी व हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये जबरदस्त आयकॉन बनून जाणार आहे. अजगर अलीची ही जबरदस्त भूमिका अभिनेता गोपाल वानखडे यांच्या फिल्मी आयुष्यातील टर्निंग पॉइंट ठरणार आहे. लवकरच या चित्रपटाचे चित्रीकरण चालू होणार आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.